एकनाथराव आनंदराव दानवे यांचे आज संभाजीनगर येथील सिटी केअर हॉस्पिटलमध्ये निधन झाले. त्यांचे वय त्र्याऐंशी वर्ष होते. मागील एक महिन्यांपासून ते रुग्णालयात उपचार घेत होते.
मागील एक महिन्यांपासून ते रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांना मूत्रपिंडीचा कर्करोग झाला होता. मागील बऱ्याच वर्षांपासून ते या आजाराने ग्रस्त होते. त्यांच्यावर दोन सर्जरी उपचारादरम्यान करण्यात आल्या होत्या. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. maharashtra राज्य परिवहन महामंडळ चालक म्हणून पस्तीस वर्ष सेवा दिली. या नोकरीआधी ते पाटबंधारे खात्यात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी सगुबाई दानवे, पुत्र अंबादास दानवे, देवीदास दानवे, राजेंद्र दानवे, बाळासाहेब दानवे, सून अनुराधा दानवे, प्रतिभा दानवे, संगीता दानवे, विराज दानवे, मानसी दानवे, धनश्री दानवे व वेदश्री दानवे या आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.